बाई औषधच घेऊन बसती, बसती की नाही? उगं वनवासाला जाणं सोपं आहे का? उगं वनाला वाट लावणं सोपं आहे का? का साधं गोष्ट आहे का? ते साधं त्याग आहे का? मग त्या ठिकाणी ते सौमित्रा विनंती करायची कोणाला? रामाला. काही कर बापू, माझ्या लक्ष्मणाला घेऊन जा बरं, तुझे हात जोडतो. आज त्या ठिकाणी सौमित्रा आई साहेब त्या ठिकाणी आहे ते रामाची विनंती करू लागले.
रामा तुझ वेगळा क्षण सर्वथा नोहे लक्ष्मण, वनी फळे जीवन आणून तये ती तृण निधावया.
ए रामा, माझा लक्ष्मण तुझ्यापेक्षा वेगळा नाही बरं. माझा लक्ष्मण कसा आहे? तुझ्यासारखाच आहे. वनामध्ये तुला काय करल? वनामध्ये तुला भूक लागली की माझा लक्ष्मण फळ आणून देईल तुला. त्या ठिकाणी ज्या ठिकाणी तू गेलास तिथं पाषाण असलं, पाणी असलं, त्या ठिकाणी माझा लक्ष्मण काय करल? गवत कापून आणून तुला देईल आणि त्या गवतावर तू शयन करशील. माझा लक्ष्मण तुझा सेवक म्हणून आणि तुझा सेवादारी बनल, म्हणून तू माझ्या लक्ष्मणाला सोबत ने, असं त्या ठिकाणी आहे ते सुमित्रा साहेब म्हणू लागल्या.
तुझी सेवावरील लक्ष्मण स्वकरे, तेने आनंद मज थोरे. ऐसे बोलता ते सुमित्रेचे नेत्रे प्रेमे लेकर भरून आले.
तुझी सेवा करताना माझा लक्ष्मण सेवा करल आणि त्या तुझ्या सेवेचं फळ माझ्या लक्ष्मणाला भेटल. आणि माझा लक्ष्मण येडाभोळा आहे, म्हणजे एक विनंती आहे असा ते रामापुढे हात जोडली आणि हात जोडून डोळ्यामध्ये अश्रू आले. कोणाच्या? सौमित्रेच्या. आणि रामाला ती विनवणी करू लागली, रामा काही कर, माझ्या लक्ष्मणाला सोबत ने, असं त्या ठिकाणी सौमित्रा साहेब म्हणू लागल्या.
मग उर्मिलेचे समाधान करो लक्ष्मण, सिद्ध झाला प्रेमान वनाप्रती करावया.
लक्ष्मण का ब्रह्मचारी होता काय? बाई औषध आपण ते पित होती आपली, नाही तर नवऱ्याला घालत होती. आता 14 वर्ष होणारा जातो म्हणा घरच्या बाईला आपण कसं करेल बरं? उर्मिलेचं समाधान केले कोण? लक्ष्मणानं. ह्या ग्रंथामध्ये एकाच ओळीमध्ये सांगले बघ. ते रामायण असलं की पोट भरते, उर्मिलेचं काय झालं काय? 14 वर्ष, 14 वर्ष नवऱ्याची वाट बघत उभा टाकली का असं अयोध्येमध्ये कोण? ती उर्मिला. 14 वर्ष रामाची लक्ष्मणाची ध्यान आले की दोस्कला आपटाची भीतीला भीत लाल व्हायचं आणि दुखाला पट्टी करून घेऊन आणि बसायचं. 14 वर्ष उपास कोण करते? नवरा 14 वर्ष उपास केला म्हणून हिनं 14 वर्ष उपाशी राहिली. पारड सुलोचनापेक्षा उर्मिलेचं त्याग सर झालं. 33 कोटी देव बसले की इंद्रजिताला मारायचं का लक्ष्मणाला मारायचं? इंद्रजिता साधा होता काय?
प्रश्न पडला सगळ्या लोकांना. काही लोक म्हणाले देव इंद्रजिताला मारा, काही म्हणाले इंद्रजिताला मारा. तर मागे का साधं पुण्य आहे का सुलोचनाचं? साधं पुण्य आहे. राकेश बायकाच्या पुण्यावर तरल्यात, साधं तप आहे का? ग्रंथ काढून बघले, उर्मिलेचं पुण्य जास्त निघालं. 14 वर्ष जितके दिवस आपला पती रानामध्ये वनाला गेला तितके दिवस अन्न पाणी पिलं नाही. आणि मला बोलून येतो म्हणले दादाला, मला दादाला बोलून येतो म्हणले, म्हणून आता दरवाजामध्ये वाट बघत 14 वर्ष उभा टाकली. कोण? उर्मिला. आणि उर्मिलेचे समाधान केले आणि लक्ष्मण बंधूसोबत निघाले म्हणतात.
कौसल्या म्हणे रघुनंदना, बारे मज टाकोणी जासी वना, काटे पाषाण तुझ्या चरणा, चालता रज खुपतीले.
त्या ठिकाणी ते कौशल्या आईसाहेब म्हणा सुरुवात केले, रामा आता तुम्हाला तिथे टाकतील, मला सोडून तू आहे ते वनाला जाशील, वनाला गेल्यावर तुला चप्पल लेवायचं नाही, तुझे एवढे कोमल पाय आणि एवढे मऊ पाय राहते, किती काठी मोडतील, किती आहे ते धोंडे रुततील बाबा. आज त्या ठिकाणी ते कौशल्या आई साहेब प्रभू रामचंद्राला म्हणू लागले,
या दोन्ही रत्न जडित पोटी कैसा कशी जटाभार, रामा तुझी तनु सुकुमार, वात उष्ण श्रमे लगी.
कसं जाशील, कसं जटा बांधशील, वनाला गेल्यावर वलकले लिहावं लागते, तू राजा होतास, तुला ऊन कसं सहन होईल, तुला वारा कसा सहन होईल रामा, असं त्या ठिकाणी कौशल्या बोलू लागली.
सुगंध परिमळ त्या दोन्ही परम कैसे अंगी चेचिली भस्म, वनी राक्षस दुर्धर परम छळावया तुझ येतील.
वनामध्ये जाशील, तुला राक्षस लोक छळा येतील, त्या राक्षसांसोबत कसं करशील म्हणाले.
वनी सापडसी तू जगजटी, मग तुझी कोण राखील पाठी. शोके कौशल्या हृदय तुटी, म्हणे काय करू आता.
हे रामा, तू वनाच्या इथे कात्रीमध्ये सापडलास, वनवासाला गेलास, तुझी काय हाल होईल, राक्षस कसं करतील, आता मी कसं करू, तू कसं राहशील, असं त्या ठिकाणी कौशल्या दुःख करू लागली.
मग औषधी मोहरे अनेक आणून रामाचे दंडी वाणी, जननी रामासी बांधी लागेल वनी, औषधी मनी कंबरी बांधी.
बाया कसं करतात बघा वहिनी, ते वनस्पती आणि हे वनस्पती आणि रामाच्या अंगाला गाठी घालायचं कोणाच्या, त्या भावाच्या. माझा लोक चांगलं घरला येऊ नये, माझ्या लोकांना दिष्ट लागणे, माझ्या लोकांना वाऱ्यानं काही होणे, माझ्या लोकांना पाण्यानं काही होणे, एवढं प्रेम. आणि कोणतीही वनस्पती आणायचं रामाच्या दंडाला दोरा घालून बांधायचं, असं प्रेम मायला जडलं आणि रामाला इथे दोऱ्या घालू लागले.
वनी दष्टावेल रघुनाथा, म्हणून मोहरे करी बांधिते, काही पीडा न होय यथार्थे, ऐसा वस्तू देत माता.
माझ्या रामाला दृष्ट लागल वनामध्ये म्हणून आहे ते पदार्थ बांधणारी म्हणून. काही तकलीफ होईल म्हणून पदार्थ बांधणारी म्हणून. कोणी माझ्या रामाला बघितलं कसं होईल, माझ्या रामाला काहीच होईने असे वनस्पती माझ्या रामाच्या अंगाला कोण कौशल्या आई बांधू लागले.
आदी पुरुषाची जननी वनासी निघता चाप पाणी, पंचभूतासी कर जोडोनी प्रार्थना करी भावार्थे.
कोण करायला प्रार्थना? जगाच्या मालकाची माय करायली आहे. कोण? आदिपुरुषाची जननी. जगामध्ये सगळ्यात मोठा माणूस त्याची माय विनंती करू लागली पंचभूताला, अग्नी, वायू, जल, पृथ्वी, तुमच्या हात जोडतो बरं, माझा राम तुमच्या वनवासाला गेलाय, उगा आधी याच्यावर पाणी लय पडचल, तुला पाण्याला सांगला, वारा दररोज पडलो नको बघ, उन्हाला म्हणाली ऊन लय लागू नको, पृथ्वीला म्हणाली तुझ्या वाटेचे काटे काढ आणि फुलं टाकून माझ्या रामाला मऊ कर वाट, असं विनंती कोण कौशल्या आई साहेब करू लागल्या.
धरणीस कौशल्य विनवीत माते, तुझासी राम जामाते, यासी रसी यथार्थ निज स्नेह करोनिया.
धरणीला विनंती करायली कोणाला? पृथ्वीला. हे पृथ्वी, हे माय, माझा राम तुझा जावाई आहे म्हणाले. काय? आणि तुझा जावाई आहे आणि तुझ्या जावायचं रक्षण तू कर, तुझ्या जावायला कसं ठेवाव हे तू बघ, असं त्या ठिकाणी कौशल्या आई साहेब धरणीला विनंती करू लागली.
ज्या पंथे जाईल कमलत्राक्षे, त्याच पंथे असो सुफल वृक्षे, नाना संकटी विरूपाक्षे, राक्षस यासी सर्वदा.
रक्षो यासी सर्वदा, ज्या पंथानं ज्या वाटेनं माझा राम जाईल त्या वाटेनं झाड चांगलं राव बरं. माझ्या लेकराला इथून गाडी भेटली की दिल्लीलाच उतरा, वाटत आता बस स्टँडात येऊन म्हणतात आपल्या आम्हाला. तसं कौशल्या म्हणाली, काय म्हणाली? माझ्या राम वनाला जाता चांगले झाडं माझ्या रामापुढे यावं, झाडाची सावली लागाव, मऊ गवत पुढे यावं, धोंडे येऊ नये, नदी येऊ नये, नाला येऊ नये, असं त्या ठिकाणी कौशल्या आई साहेब म्हणू लागले.
रातोत्पन्न कमले, रातोत्पन्न कमले पूर्ण, त्याहुनी सुकुमार रामचरणे, त्याची आचरणी खडे पाषाण, ऋतो नेती आणवे.
ऋतो नेती आवनिये, जसं आहे ते कमलाचं फुल किती मऊ राहते, कमलपत्र, त्याच्यापेक्षा माझ्या रामाचे चरण मऊ व्हायला म्हणाली कोण? कौशल्या आई साहेब. वाटेनं जाताना माझ्या रामाला आवनी म्हणजे पृथ्वी, पृथ्वीला म्हणाली, बघ बाई तू विचार कर, माझ्या रामाला एवढं खडा बरं आज त्या ठिकाणी कौशल्या सांगू लागले.
उदकासी कौसल्या म्हणते, रघुवीर होईल तृषाक्रांत, नदी सरोवर समस्त पूर्णोदके ठेवी का.
पाण्याला म्हणाली, पाण्याला, बाई माझा राम वनवासाला येऊ लागलाय आणि जंगला जंगलाला जाणार आहे, सगळे नद्या भरून ठेव बरं, माझ्या रामाला ताण लागली तर. तुझी जर नदी उन्हाळ्यामध्ये कोरडी झाली तर माझा राम पाणी कुठं पिईल, कोण्या काठाने उडकीत जाईल? मग माझा राम ज्या वाटाने चाललाय त्या वाटेने सगळे नद्या भरून तुडून ठेव, असं त्या नदीला विनंती करू लागली.
म्हणे विश्वप्रकाश चंद्रकिरणा, तू रक्षी आपुले कुलभूषणा, तुझी या किरणे मनोवणा स्पर्शोने दी सर्वथा.
ए, म्हणले सूर्याला म्हणाले, बापू.